अशोक पवार कुठे? आमदारांना बसू द्या, आमदारांना. तुम्ही मागे या, तुम्ही पण तिकडे खुर्ची घेऊन बसा. तुम्ही अण्णा, तुम्ही इकडे खुर्ची घ्या. अण्णांना अण्णांना तिकडे काही इथे उभा राहू नका, स्क्रीनवर. जरा तुम्ही तुम्ही सगळे मागे सरका आणि तिकडे त्या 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 गल्लीत जावा तिकडे. तपासे पत्रकारांच्या आणि यांच्यामध्ये काय येत आहे? तुम्ही तिकडे सरका सगळे. बस आपल्या बस बस आता काही चर्चा करू नका. फक्त पत्रकारांच्या आणि व्यासपीठाच्या मध्ये कुणी नसावं एवढीच विनंती आहे सगळ्यांना. आपल्या सगळ्यांचं आज या पत्रकार परिषदेमध्ये मी मनपूर्वक स्वागत करतो. भारतातल्या लोकसभेच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत आणि आपणा सर्वांना माहितीच आहे की महाराष्ट्रामध्ये पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने दहा जागा लढवलेल्या होत्या. त्या दहा जागांपैकी आठ जागा हे घवघवीत यश महाराष्ट्रातल्या जनतेने आमच्या पक्षाला आणि महाविकास आघाडीला दिलेलं आहे. महाविकास आघाडीतील आमचे दुसरे सहकारी शिवसेना आणि काँग्रेस पक्ष, उद्धव ठाकरे साहेबांचा शिवसेना आणि काँग्रेस पक्ष, त्याचबरोबर दोन्ही भारतीय कम्युनिस्ट पक्ष आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, समाजवादी पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, रिपब्लिकन पक्षापैकी अनेक घटक आणि महाराष्ट्रातले वेगवेगळे सामाजिक काम कार्यरत असणाऱ्या संस्था या सगळ्यांनी या महाविकास आघाडीला पाठिंबा दिलेला होता. या निवडणुकीमध्ये सर्व पक्षांनी एकसंघपणाने काम केलं आणि महाराष्ट्रामध्ये जवळपास तीस एकतीस जागा या महाविकास आघाडीच्या विचाराच्या आज विजयी झाल्याचं चित्र आपल्या सर्वांच्या समोर आलेलं आहे. आज पक्षाच्या या कार्यालयामध्ये पक्षाच्या या कार्यालयामध्ये महाविकास आघाडीच्या पाठिंब्याने निवडून आलेले आमचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आठ उमेदवारांना निमंत्रित करण्यात आलेलं होतं. त्यातील दोन उमेदवार सुप्रियाताई सुळे आणि निलेश लंके यांनी त्यांच्या पूर्वनियोजित कार्यक्रम मतदारसंघात असल्यामुळे न येण्याची अनुमती मागितलेली होती आणि उरलेले सहा जिल लोकसभेचे सदस्य नवनिर्वाचित आज या ठिकाणी उपस्थित आहेत. मला त्यांना आपल्याला इंट्रोड्यूस करताना महाराष्ट्राला त्यांची ओळख आहेच, पण पक्ष कार्यालयात आमचे अधिकृत निवडून आलेले खासदार म्हणून आपल्या समोर त्यांना आपल्या समोर आणण्यात मला विशेष आनंद होतोय. आदरणीय पवार साहेबांनी अथक परिश्रम घेतले. या महाराष्ट्रभर आणि अगदी हरियाणापर्यंत जाऊन वेगवेगळ्या ठिकाणी पवार साहेबांनी सभा घेतल्या आणि महाराष्ट्रात एकंदरीतच वातावरण पवार साहेबांच्या पुढाकाराने, उद्धव ठाकरे यांच्या पुढाकाराने आणि राहुल गांधींच्या पुढाकारामुळे सकारात्मक झालं आणि त्यातून महाराष्ट्रात हा विजय प्राप्त झालेला आहे. मी आपल्यासमोर या ठिकाणी सर्वप्रथम वर्धा लोकसभा मतदारसंघाचे आमचे उमेदवार निवडून आलेले खासदार अमर काळे साहेब यांचं स्वागत करतो.
ते विधान ते विधानसभेचे सभासद होते ना.
शिरूर लोकसभा लोकसभा शिरूर मतदारसंघातील खासदार जे सुरुवातीपासून महाराष्ट्रात आणि देशात चर्चेत राहिले निवडणूक सुरू झाल्यापासून आणि त्यांना पाडण्याचा विडा अनेकांनी उचललेला होता, ते डॉक्टर अमोल कोल्हे यांना आपल्या समोर पुन्हा एकदा या ठिकाणी विनंती करतो. तिसरे आमचे खासदार आणि जायंट किलर म्हणेन मी, ते बजरंग बाप्पा सोनवणे, आमच्या पक्षाला बजरंग बली पावला असं म्हणेन तर वावगं ठरणार नाही. त्या बजरंग बाप्पा सोनवणेंचं मी स्वागत करतो. महाराष्ट्रामध्ये बीड बीड लोकसभा मतदारसंघ, महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातल्या जनतेच्या विचाराला एक वेगळी कलाटणी देण्याचं काम आणि महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानाचा विचार आपण स्वीकारायलाच पाहिजे आणि पवार साहेबांच्या बरोबर आपण ठामपणाने उभं राहिलं पाहिजे, ही भूमिका महाराष्ट्रात अतिशय उघडपणाने आमचे नेते विजयसिंह मोहिते पाटील साहेब यांनी घेतली आणि माढा लोकसभा मतदारसंघ आणि संपूर्ण परिसरात त्या एक वेगळं चित्र निर्माण झालं.
बीड,
ते श्री धैर्यशील मोहिते पाटील हे आज तिथं खासदार म्हणून निवडून आलेले आहेत, त्यांचंही मी स्वागत करतो. त्याचबरोबर भिवंडी लोकसभा मतदारसंघ शेवटी आम्हाला मिळाला, ते सुरेश म्हात्रे बाळ्यामामा ह्या नावाने लोकप्रिय आहेत, त्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. त्यांना फार मोठा विजय मिळालाय, कारण त्यांच्या मतदारसंघातही तुतारी आणि पिपाणी याची गल्लत झालेली आहे, त्यामुळं मोठ्या मताधिक्यानं ते खरं म्हणजे विजयी झालेले आहेत. आणि महाराष्ट्राच्या आदिवासी मतदारसंघासाठी राखीव असणारा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ या ठिकाणी एक तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलंय, करतोय आणि जो शिक्षक पेशातला आहे, असे आमचे भास्करराव भगरे गुरुजी यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. दिंडोरीकरांचे आणि नाशिककरांचे आभार मानले पाहिजेत की साधेपणाला त्यांनी जास्त मार्क दिले आणि सामान्य माणसाच्या हृदयापर्यंत सहजगत्या पोहोचू शकणारा हा आमचा राष्ट्रवादी काँग्रेसचा पवार साहेबांच्यावर निष्ठा ठेवून काम करणारा नेता आज त्या ठिकाणी लोकसभेत गेला. या सहा जणांचं स्वागत करतो. निलेश लंके आमचे सातवे खासदार आहेत, ते त्यांच्या मतदारसंघात आज कार्यक्रम होता आणि आजची भेट काल संध्याकाळी ठरली, त्यामुळे ते येऊ शकलेले नाहीत.
अहमदनगर,
अहमदनगर लोकसभा, दक्षिण अहमदनगर लोकसभा मतदारसंघातनं त्यांचा मोठा विजय झालेला आहे. त्यांच्या विजयाची देखील महाराष्ट्रभर फार मोठी चर्चा आहे आणि धनशक्तीच्या विरोधी जनता कशी एकत्रित येऊन लढाई करू शकते याचा एक उत्तम आदर्श निलेश लंकेंच्या माध्यमातून आहे. आणि आठवे आमच्या उमेदवार ज्याच्याबद्दल देशभर चर्चा होती की सुप्रियाताई निवडून येणार का नाही याच्याबद्दल सर्व चॅनेल हे डिबेट करायचे आणि त्या डिबेटमध्ये लोकसभा मतदारसंघ बारामतीचीच जवळपास चर्चा होती. त्या सुप्रियाताई आज इथे येऊ शकल्या नाहीत, कारण पूर्वनियोजित मतदारांचे आभार मानण्याचा त्यांचा कार्यक्रम असल्यामुळं त्या सुप्रियाताई देखील आज जरी नाही आल्या तरी त्यांचंही मी या ठिकाणी अभिनंदन करतो. मी आपणा सर्व पत्रकार मित्रांचे देखील आभार मानेन की या प्रवासामध्ये आपण आम्हा सगळ्यांना विशेष साथ दिली. आमच्यावर फारसा कधी अन्याय आपण होऊन दिला नाही
फारसा.
आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी फार चांगली मोलाची साथ दिली. आणि राष्ट्रवादीमध्ये काय चालले, आत्ताही आपण बाहेर आमच्या सगळ्यांना विचारलं असेल की आमच्या पक्षात कोण येणार आहे, याची चिंता आमच्यापेक्षा आपल्या सर्वांना देखील विशेष आहे आणि त्यामुळं आपण आकडा विचारताय. मी त्याच्यावर सांगितलं आम्ही या विषयावर बोलणार नाही. आज दुसरं एक महत्त्वाचा मुद्दा आपल्याला फक्त सांगायचा आहे, तो म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची एक्सटेंडेड वर्किंग कमिटीची, नॅशनल वर्किंग कमिटीची मीटिंग ही नऊ तारखेला दुपारी तीन वाजता वाय बी चव्हाण सेंटरला होणार आहे. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानच्या इमारतीत होणार आहे. त्यात देशातले आमचे वेगवेगळ्या राज्यातले प्रतिनिधी आणि वर्किंग कमिटीमधले सदस्य त्या ठिकाणी त्या दिवशी हजर राहणार आहेत. आणि दहा तारखेला आपल्या सर्वांना माहिती आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना आदरणीय पवार साहेबांनी केली आणि म्हणून या दहा जूनचं महत्त्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना सर्वात जास्त आहे. आज त्या दहा जूनला येत्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं हा दरवर्षी साजरा केला जाणारा फाउंडेशन डे अतिशय दिमाखात आणि उत्स्फूर्तपणाने यंदा अहमदनगर शहरात आयोजित करण्याचं ठरलेलं आहे. अहमदनगर शहरात संध्याकाळी पाच वाजता अहमदनगरमध्ये स्वतः खुद्द शरद पवार साहेबांच्या उपस्थितीत हा त्या ठिकाणी फाउंडेशन डेचा कार्यक्रम, जाहीर सभेचा कार्यक्रम हा त्या ठिकाणी होणार आहे. त्याचंही निमंत्रण आपणा सर्वांना आहे. पुन्हा एकदा आपल्या सर्वांनी दिलेल्या सहकार्याबद्दल मी आभार मानतो. आमचे आठही खासदार लोकसभेमध्ये महाराष्ट्रातल्या अनेक प्रश्नांची तड लावतील, संघर्ष करतील. महाराष्ट्रातल्या कांद्याचा प्रश्न असो, द्राक्षाचा प्रश्न असो, ऊसाचा प्रश्न असो, कपाशीचा असो, सोयाबीनचा असो, संत्र्याचा असो, सर्व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न आमचे खासदार प्रभावीपणाने करतील. पण त्याचबरोबर शहरी भागातल्या लोकांच्या समस्या, महागाई वाढती, जीएसटीची चुकीच्या पद्धतीनं अतिशय टोकाची कर आकारणी, या सगळ्याच गोष्टींवर प्रकाश पाडण्याचं आणि त्यासाठी जनतेच्या वतीनं संघर्ष करण्याचं काम आमचे लोकसभेत खासदार करतील. त्याचबरोबर मी आपल्याला सांगितलेलं होतं की एक्झिट पोलचे आकडे खरे नाहीत, त्यावर विश्वास ठेवू नका, कारण एक्झिट पोलचे आकडे हे शेअर मार्केट मॅनिप्युलेट करण्यासाठी वापरले जातात असा अर्थ आता निघायला लागलेला आहे. आणि मी त्या दिवशी कुणी बोलण्याच्या आधी आपल्याला सांगितलेलं की हे एक्झिट पोलचे आकडे हे देशातलं शेअर मार्केट हे फ्लक्च्युएट होतं, ते वाढत जातं, त्यात बरेच लोक आपला फायदा मिळवतात. मला याची तपशिलात माहिती मिळाल्यावर अधिक बोलेन, पण या एक्झिट पोलला काही अर्थ नाही. जनतेच्या मनात जे आहे तोच निर्णय जनतेनं दिला आणि दहापैकी आठ म्हणजे ऐंशी टक्के जागांवर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसने प्रत्येक वेळा दाखवलेला आहे की सगळ्यात मोठा स्ट्राईक रेट हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा असतो. पवार साहेब ज्या बाजूने असतील त्या बाजूने हा स्ट्राईक रेट चांगला राहिलेला आहे आणि म्हणून ऐंशी टक्के उमेदवार आमचे निवडून आले. याबद्दल मी महाराष्ट्रातल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि त्याचबरोबर आमचे सगळे मित्रपक्ष यांचेही आभार मानतो. धन्यवाद.
सर, एक महत्वाचा प्रश्न आहे. कोणी येणार नाहीये, पण काही लोक संपर्कात आहे का? कारण की सांगितलं जातं की काही आमदार जे आहेत त्यांच्या मतदारसंघामध्ये लीड कमी झाले, त्यामुळे ते धास्तावलेत आणि तुमच्या संपर्कात आहेत.
सध्या मोबाईलचा वापर माझा वाढलेला आहे एवढंच सांगतो.
येणाऱ्या काळात किती दिवस हा मोबाईलचा वापर
हा? नाही, याबद्दल आम्ही आता काहीच भाष्य करू इच्छित नाही, कारण याच्यात लोकांची मनस्थिती बदललेली आहे. हा माझा काही दिवसातला, गेल्या दोन दिवसातला अनुभव आहे आणि बदललेल्या मनस्थितीचं दिसते आम्हाला, त्यामुळे मी त्याच्यावर आता काही भाष्य करणार नाही.
दरवाजे उघडे आहेत का?
हा,
या या परिस्थितीत ज्यांची मानसिकता बदललेली आहे समजा, त्यातले काही आमदार येण्यास काही उत्सुक आहे का तुम्ही?
मी तुम्हाला त्याच लाईनवर बोलतोय.
दरवाजे उघडे आहेत का?
सर, एक म्हण आहे हिंदीमध्ये, सुबह का भूला अगर शाम को घर लौट आए तो उसे भूला नहीं कहते. या ही म्हण मानता का तुम्ही?
बोला.
सुबह का भूला अगर शाम को घर लौट आया तो उसे भूला नहीं कहते.
लौट आया. कुठल्याही पक्षाला पक्ष वाढव वाढवण्यासाठी आमदारांची आवश्यकता असते, जसं भाजपने वाढवलं तसं शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवणार आहे का?
हे इथं बसलेले जे आहेत यातले फक्त डॉक्टर अमोल कोल्हे खासदार आहेत, बाकीचे सगळे खासदार नसलेले पहिल्या टर्मचे खासदार आहेत. महाराष्ट्रात पुन्हा आम्ही निवडणुका करू, त्यावेळी महाराष्ट्रात निवडणुका करू त्यावेळी अनेक तरुण, अनेक नवे चेहरे महाराष्ट्रासमोर आणण्याचं सामर्थ्य पवार साहेबांच्या नेतृत्वात आहे. आणि आम्ही चांगले आणि पारदर्शी स्वच्छ कारभार असणारे, ज्यांच्यावर कोणताही ब्लॉट नाही आणि लोकांना मान्य होतील असेच उमेदवार देऊन पुढच्या निवडणुकीत जाणार आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येकाची तपासणी योग्य त्या पद्धतीनं करू.
परतीचे दोन अजून आहेत का? इतकंच फक्त विचारायचं. परतीचे दोन अजून उरले आहेत का?
नहीं, काही एक प्रश्न ऐसा है कि कुछ लोग प्रेशर से गए हैं, ऐसा भी है, तो ये वो जो उनको माफी आप दोगे क्या अगर वो सच्चे मन से आएंगे?
म्हणजे काही लोक जे असे गेले त्यांना परत येण्यासाठी
आता काय आहे की हे फार प्रीमॅच्युअर स्टेटमेंट करणं योग्य नाही असं मला वाटतं. थोडासा वेळ जाऊ दे, हळूहळू आपल्यालाही आम्ही योग्य त्या माहित्या देत जाऊ. तुम्हाला अंधारात ठेवून काहीच करणार नाही आणि महाराष्ट्रातल्या जनतेच्या मताची आम्हाला जास्त कदर आहे. जनतेच्या मतं एवढी प्रभावी आहेत की अनेक आमदार एका बाजूने दुसरीकडे गेले तरी जनतेनं हा कौल दिलेला आहे, त्यामुळं त्याला जास्त महत्त्व आहे असं मला वाटतं. आणि पवार साहेबांची प्रतिमा मी परत बऱ्याच सभेत मी हे स्पष्ट सांगितलेलं आहे की आमचा पक्ष फार स्वच्छ झालेला आहे.
म्हणजे परत येणाऱ्यांना तपासून घेणार.
त्यामुळे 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 हळूहळू बोलू त्याच्यावर, एकदम घाई नाही. आणि मी तुम्ही बोललाय ते स्टेटमेंट माझ्या तोंडात घालू नका, योग्य वेळी योग्य ते करू आपण.
पिपाणी पिपाणी आणि तुतारीचा जो वाद आहे बीडमध्ये, आपण पाहिलं की मुस्लिम
Jayant Patil साहब, हिंदी में एक बार जानना चाहेंगे.
नाही, हा
भागामध्ये पिपाणी पिपाणी आणि तुतारीचा जो वाद वाद आहे त्यामध्ये बरीचशी मतं अ, पिपाणीला मिळाल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात पाहायला मिळतं. त्यांनी उमेदवार हरले.
आमचे सगळे उमेदवार ज्या विजय झालेला आहे त्या सगळ्यांच्यात ऑन अन ॲव्हरेज पंचेचाळीस ते पन्नास हजार मतं आमची पिपाणीला गेली आहेत. आणि एकमेव मतदारसंघ आहे भगरेंचा, म्हणजे दिंडोरीचा, तिथं एक लाख तीन हजार मतं पिपाणीला गेलेली आहेत. आणि पिपाणीचं नाव तुतारी आहे आणि त्यामुळे लोकांचा थोडासा गैरसमज झाला. निवडणूक आयोगाकडे आम्ही याच्याबद्दल जाणार आहोत, त्यांना इन्फॉर्म केलेलं आहे. निवडणुकीच्या आधी देखील आम्ही याला ऑब्जेक्शन घेतलेलं होतं.
सातारा सातारा.
Jayant Patil साहब, हिंदी में
साहेब, साहेब, बीडमध्ये बीडमध्ये
सातारा लोकसभा मतदारसंघ आमची सीट ही काहीतरी बत्तीस पस्तीस हजारांनी गेली आणि तिथं पिपाणीला मतं सदतीस हजार गेलेली आहेत. त्यामुळे सातारा सीट ही म्हणजे आम्हाला फटका बसलेली एक सीट आहे. बाकीचे मार्जिनच एवढे मोठे आहेत बाकीच्या सगळ्या मतदारांचे, उमेदवारांचे, पण तरी त्यांच्या मतात पंचेचाळीस, पन्नास, पासष्ट हजार अशा पिपाणीला मतं गेलेली आहेत. भगरेंच्याकडे एक लाख तीन हजार दिंडोरीला.
बीडमध्ये पण मुस्लिम
पवार साहेब, पवार साहेब,
पवार साहब,
बहुल अ, विभागामध्ये अशाच पद्धतीने प्रचार करण्यात आला आणि अ, उर्दू भाषेतला प्रचार बजरंग सोनवणेंचं चिन्ह तुतारी नसून पिपाणी असल्याचा अपप्रचार झाल्याची पोस्ट पण व्हायरल होते.
पवार साहेब, सर, पण एक
हो, अशा सगळ्या गोष्टी आम्ही निवडणूक आयोगाला निदर्शनाला आणणार आहे. आम्ही निवडणूक आयोगाशी याबद्दल बोलणार आहे.
पवार साहब, हिंदी में एक बार।
जयंत पाटील साहेब, उद्धव ठाकरेंशी उद्धव ठाकरेंशी एनडीए संपर्क करताय अशा पद्धतीच्या चर्चा आहेत. उद्धव ठाकरेंशी एनडीए संपर्क.
कालच मी उद्धव ठाकरेंच्याकडे स्वतः जाऊन ठाकरे साहेबांना भेटून आलो, त्यांचं अभिनंदन केलं, कारण त्यांनी महाराष्ट्रभर प्रचार केलेला होता आणि त्यांच्या पवार साहेबांच्या पुढाकाराने महाराष्ट्रातलं चित्र बदललेलं आहे. आणि मला सुतराम कणभरही असं वाटत नाही की तुम्ही म्हणताय तसं. ते स्पष्ट आहेत आणि ठाम आहेत आणि महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं दोन हजार चोवीस साली सरकार आणायचं या जिद्दीनं ते आता काम करतायत.
सर, पवार साहब से एक सवाल है।
तो पहिले मराठी होने दो, ये पीछे दो है.
सर,
हाँ,
दोन मुद्दे आहेत. एक तर तुम्ही म्हणताय की अधिकृत संपर्कात नाही आहे, पण रोहित पवार खुल्या पद्धतीने सांगतात की तेरा आमदार आकडा जो सांगतायत यात किती सत्यस्थिती आहे. दुसरी गोष्ट की त्यांचं एक ट्विट खूप चर्चेचा विषय आहे. रात्रीच्या अंधारामध्ये सत्ताधारी बाकावरती लोकांना संपर्कात कोणी होतं असा त्यांचा अर्थ आहे. मग पक्षाध्यक्ष म्हणून तुमचं नेमकं काय की कोणाकडे म्हणजे एवढा पक्षाचा एवढा मोठा नेता उघड भाष्य का करतोय, कोणाविषयी बोलतोय?
नाही, असं आहे की रोहित पवारांना काही लोक संपर्क करत असेल थेट, त्याबद्दल त्यांनी भाष्य केलं असेल, पण माझी भूमिका अशी आहे की याच्यावर मला भाष्य करायचं नाही. त्यामुळे त्यांनी मोकळेपणाने सांगितलं, मला आज ते सांगायचं नाहीये, कारण योग्य वेळी मी यावर बोलेन.
पाटील दुसरा मुद्दा आहे लोकसभेमध्ये नाही नाही
Jayant Patil साहब, हिंदी में अब जानना चाहेंगे।
हे हिंदीमध्ये,
पाटील साहेब, मराठीमध्ये
अरे मराठी नो, बस हिंदी में पूछ लो
अरे मला हिंदीमध्ये ना.
लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये जवळपास एकशे साठ ते एकशे पन्नास जागांवरती महाविकास आघाडी आघाडीवर आहे.
सर।
त्यामुळे आमदार जे महायुतीकडचे आमदार आहेत ते चलबिचल मध्ये आहेत. त्यामुळे तुम्हाला वाटतं का हाच कौल जो आहे तो विधानसभेला असू शकेल?
हा काउंट वाढेल, कारण आमच्या काही सर्वे जे आम्ही केले त्यात असं निदर्शनाला आलं की केंद्र सरकारपेक्षा महाराष्ट्र सरकारबद्दल जनतेची प्रचंड नाराजी आहे. मी कोल्हापूर लोकसभेचं उदाहरण देतो. कोल्हापूर लोकसभेतल्या सहा असेंब्ली सेगमेंटमध्ये केंद्र सरकारबद्दल बऱ्यापैकी ठीक आहे असं होतं, पण विधानसभेचं नाव काढलं तर जवळपास सदुसष्ट, बासष्ट, अडुसष्ट टक्के नाराजी राज्य सरकारबद्दल होती. त्यामुळे हेच चित्र महाराष्ट्रभर आहे. महाराष्ट्रात राज्य विधानसभेच्या निवडणुकीत तर समोरच्यांना जास्त मोठा फटका बसेल असा मला विश्वास आहे.
जयंत
पाटील साहेब, ज्या ज्या भागामध्ये महाविकास आघाडीला विजय मिळाला आहे त्या त्या भागामध्ये विजय मिळाला असा आरोप मंत्री दीपक.
असं आहे की आता पराभूत झाल्यावर अशा कारणं देणं हे काही लोकांच्यासाठी आवश्यक असेल, पण मला वाटत नाही की असं कोणतीही गोष्ट झाली. सगळ्या जनतेला महागाई, या देशातली दडपशाही जी चालू होती, ईडी, I T ह्यांचा गैरवापर, हुकुमशाहीकडं आपली पावलं पडत होती, संविधान बदलण्याची स्वप्न काही लोकांनी उघडपणाने, म्हणजे समोरच्या एनडीएमध्ये दहा अकरा खासदारांनी, उमेदवार असणाऱ्यांनी ही इच्छा व्यक्त केली की मुझे दिल्ली जाना है क्योंकि संविधान बदलना है. त्यामुळे संविधान बदलायचा घाट आहेच यांच्या डोक्यात, ही खात्री देशातल्या जनतेला झाली. असे अनेक प्रश्न आहेत. जीएसटीचा वापर, दोन चाकी टू व्हीलर घ्यायला गेलं तर अठ्ठावीस टक्के आणि हेलिकॉप्टर घ्यायला गेलं तर पाच टक्के जीएसटी आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की ज्याच्यामुळे भारतातली जनता नाराज आहे. अन्नावर देखील जीएसटी आहे, चपलेवर देखील जीएसटी आहे, कपड्यावर देखील जीएसटी आहे. ही परिस्थिती काँग्रेसचं सरकार असताना, आमचे जे युपीएचं सरकार होतं त्यावेळी अशी परिस्थिती नव्हती.
देवेंद्र फडणवीस म्हणतायत की त्यांना राज्यात देवेंद्र फडणवीस
पाटिल साहब, हिंदी में एक और बता दीजिए, जिस तरह से
साहेब, पदवीधर निवडणूक
सांगतायत की त्यांना त्यांच्या पदावरून मुक्तता हवी. स्वतः मुख्यमंत्र्यांनी फोन करून सांगितलं की राज्याला त्यांची गरज आहे आणि अ, देवेंद्र फडणवीस सुद्धा दिल्लीला गेले. कसं बघतायत आता जे महायुतीमधले जे मित्रपक्ष आहेत, त्यांच्यामध्ये आता वाद व्हायला सुरू झालाय?
मला त्याविषयी काही बोलायचं नाही. आमची खात्री आहे की आम्हाला या सगळ्यांच्या विरोधी लढायचं आहे. त्यामुळे कोण कोणत्या रोलमध्ये आहे याला आमचं महत्व नाही. मला फक्त काळजी बावनकुळेंची वाटते.
पाटिल साहब, हिंदी में एक बार बताइए, जो बात अभी आपने कही, ऐसे बहुत सारे विधायक हैं, ये कहा जा रहा है कि आपके संपर्क में है, एनसीपी sharad pawar गुट के संपर्क में है.
पदवीधर निवडणुकीत राष्ट्रवादी पदवीधर निवडणुकीत राष्ट्रवादी उभी राहणार का पाठिंबा देणार आहे?
हा,
पदवीधर निवडणुकीत राष्ट्रवादी ही स्वतःचा उमेदवार उभा करणार की मित्र पक्षाला पाठिंबा देणार?
आम्ही आमच्या दोन्ही पक्षांशी बोलायचा प्रयत्न करतोय. या विजयाच्यामुळे त्याही सगळ्या विजयात त्यांनाही वेळ मिळालेला नाही. आज संध्याकाळपर्यंत आम्ही चर्चा करून निर्णय करू.
पाटिल साहब, पाटिल साहब,
तर राहुल गांधींना विरोधी
पाटिल साहब,
पाटिल साहब,
पक्षनेता बनवण्याची तयारी चालू आहे.
बहुत मराठी
राहुल गांधींना विरोधी
पाटिल साहब,
कर रहे हैं, हिंदी हिंदी.
पक्षनेता बनवण्याची तयारी चालू आहे.
हिंदी में या
राष्ट्रवादीचा याच्यावर काय मत आहे?
महाराष्ट्राची हद्द सोडून जे काही प्रश्न असतील त्याला मी जबाब उत्तर देऊ शकत नाही. आता सगळे तुम्ही साहेबांना विचारू शकता, पण मला माहित नाही काय.
पाटिल साहब, हिंदी में बताइए कि कुछ लोग आपके कुछ लोग आपके संपर्क में हैं, कुछ लोग आपके संपर्क में है, ऐसा रोहित पवार ने कहा है और आप भी कह रहे हैं कि उससे बात नहीं करी।
आ? मैं
क्या स्वागत करेंगे आप लोग, लेंगे उनको?
आप?
आपके जहन में ऐसा है कि पार्टी छोड़कर गए थे, सुबह का भूला शाम को आए तो बोला नहीं कहते, इस लाइन को ध्यान में रखकर आप लोग स्वागत करेंगे या सोच विचार करके उसके बाद लेंगे?
सोच विचार करेंगे, क्योंकि अभी इस पिछले लोकसभा चुनाव में जो मैंडेट हमें दिया गया है वो महाराष्ट्र की राजनीति, देश की राजनीति स्वच्छ होनी चाहिए, भ्रष्ट लोगों को साथ में नहीं लेना चाहिए. ये भूमिका हमारे महाराष्ट्र में ज्यादा दर पे हुई है और इसीलिए हमें हर चीज के ऊपर सोच समझ के विचार करना है, इसीलिए इसके ऊपर हम बात नहीं करना चाहते.
सर, एक सवाल सर, सर, एक सवाल. ये कहा जा रहा है कि घड़ी जो निशान था उस पर आप लोग दावा करेंगे?
हा, एक ग्रुप ग्रुप फोटो घेऊया, ग्रुप फोटो. अमर, उभं राहा. ते आवाज कुठे आहेत? आवाज ए
उद्या काही नाही.
नाही, उद्या नाही आहे. उद्या मी जरा म, ते माझ्या बायकोचा वाढदिवस आहे म्हणून आता निघाले महाबळेश्वरला. परवा सकाळी येणार आहे.
फक्त ते पिपाणी आणि
ते आपण करतोय. मी निवडणूक आयोगालाही जाऊन भेटणार आहे. आठ तारखेला भेटतो ना मी, आठ किंवा नऊला भेटतो मी त्यांना. हो.